नमस्कार, आपलं Vipa ch MajGharमध्ये स्वागत आहे. मी विपश्यना म्हणजेच आपल्या सर्वांची लाडकी विपा आज बनवणार आहे काळ्या मसाल्यातलं चिकन रस्सा. बघू शकता किती मस्त रस्सा तयार झालेला आहे. त्यासाठी आपल्याला पहिलं चिकन धुवून घ्यायचं आहे. मी आता हे दोन पाण्याने चिकन धुवून घेतलेलं आहे. इथं मी घेतलेली आहे कोथिंबीर, आलं, लसूण. आपल्याला ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे. सर्वात प्र प्रथम मी कुकरमध्ये तेल घेते. कुकर घेते मी शिजवायला, तुम्ही पातेलं पण घेऊ शकता. तेल गरम झालं की आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत कांदा. इथे मी तीन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. तेलामध्ये कांदा टाकला, त्याला चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आहे. चांगलं हलवून हलवून चांगलं परतून घ्यायचं आहे कांद्याला पहिलं. हाय लो फ्लेममध्ये करून आपण कांदा पहिला चांगला परतून घ्यायचा आहे.
नाही एवढं काही नाही. मला मला
तुम्ही बघू शकता कांदा परतत आलेला आहे. असा परतत आला की आपण त्याच्यामध्ये आपण बनवलेलं वाटण टाकणार आहोत, आलं लसूण कोथिंबीरचं. आलं लसूण कोथिंबीर थोडीशी जास्तीच घ्यायची, कारण मग चिकनला चांगली चव येते. आता हे आपण वाटण घेतलेलं पण चांगलं परतून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण मीठ घालायचं. मीठ थोडं जास्ती घालायचं म्हणजे चिकनला चांगली चव येते. नंतर रश्श्याला मीठ एक्स्ट्रा नाही टाकलं तरी चालेल, आत्ताच मीठ टाकून घ्यायचं. मी थ्री टेबलस्पून मीठ टाकलेलं आहे. टू टेबलस्पून हळद टाकलेली आहे.
उद्याच आहे का?
चांगलं परतून घ्यायचं. मग
काय उद्या जिंकली तरी परत धाक परत.
पंजाब बरोबर.
पंजाब काय अशी तशी नाही सोडणार आता पुढची मॅच हारली वारली.
चांगलं परतून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. असं परतून झालं की आपण त्याच्यामध्ये चिकन घालायचं आहे. धुतलेलं चिकन घालायचं. असं थोडं थोडं चिकन टाकायचं म्हणजे चिकनमधलं पाणी त्याच्यामध्ये येत नाही. लगेच आपल्याला पाणी त्याच्यात ॲड करायचं नाही आहे, म्हणून आपण त्याच्यात पाणी पडून देणार नाही आहोत लगेच. इथं मी दीड किलो चिकन घेतलेलं आहे. आता चिकन चांगलं परतून घ्यायचं. तो मसाला सगळा त्या चिकनला लागला पाहिजे. आपण चिकन आधी मॅरिनेट नाही करून घेतलेलं आहे, कारण असं आपण अशा प्रकारे शिजवलं की त्याला मॅरिनेशनची गरज नाही पडत. आता चांगला असं सगळा मसाला लागला पाहिजे चिकनला, त्याच्यामुळे सगळं चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं. लगेच पाणी नाही घालायचं, थोडंसं परतून झाल्यावरती पाणी घालायचं. त्याला सगळं हळद मीठ सगळं त्याला लागतं.
चिकन थोडंसं परतून झालेलं आहे, थोडं लो फ्लेममध्ये परतायचं त्याला, म्हणजे खाली मसाला तो लागत नाही. असं परतून झालं की मग आपण त्याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. पाणी जास्ती ॲड करायचं नाही शिजवताना, थोडंच ॲड करायचं पाणी. नंतरून आपण आपल्याला पाहिजे तसं त्याच्यामध्ये पाणी ॲड करू शकतो. स्टार्टिंगला नाही जास्त पाणी ॲड करायचं, मग चिकनला मिठाची हळद चांग हळदीची चांगली चव येते. आता आपण त्याची तीन शिट्ट्या घेणार आहोत. तुमच्या कुकरनुसार तुम्ही शिट्टी ॲडजस्ट करू शकता. आता आपण काळ्या मसाल्याची तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी अशा प्रकारे कांदा चिरायचा, त्याला चांगलं सोलून घ्यायचा. अशा प्रकारे पूर्ण नाही त्याला कापायचं, हाफ हाफच कट मारायचे आणि सोलून घ्यायचा त्याला. आणि त्याला फोक लावायचा. तुमच्याकडं रॉड असेल तर तुम्ही रॉड पण लावू शकता, स्टिक स्टिक लावू शकता, पण लाकडाची नाही पाहिजे, ती जळ जळेल म्हणून. पण आता आपल्याकडं फोक आहे तर घरगुती पद्धतीत आपण त्याला फोक लाव लावू शकतो आणि त्याला असं गॅसवरती भाजून घ्यायचं. आता मी अशा प्रकारे तीन ते चार कांदे भाजून घेणार आहे. आपल्या काळ्या मसाल्याच्या वाटणाची तयारीसाठी असे कांदे आपण भाजून घेतलेले आहेत. तशाच प्रकारे आपण खोबरं पण भाजून घेणार आहे. चुलीवरती पण लोकं असं चुलीवरची तर खूप छान वेगळी टेस्ट येते, पण आता आपण गॅसवरती करणार आहोत आहोत काळ्या मसाल्याचं. अशा प्रकारे खोबरं पण भाजून घ्यायचं. इथे माझं खोबरं भाजून झालेलं आहे. मी दोन वाट्या खोबरं घेतलेलं आहे, चार कांदे घेतलेले आहेत. अशा प्रकारे आपण गॅसवरती ते भाजून घेतलेले आहे. आता आपण त्याचं वाटण करायचं मिक्सरमध्ये. इथं मी घेतली आहे कढई, त्याच्यामध्ये तेल टाकले आप टाकते.
तिथं चालतं
आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे, त्याच्यासाठी
गलत आहे नाही.
इथं मसाला मी वाटून घेतलेला आहे. असा पूर्ण फाईन पेस्ट झाली पाहिजे त्याची. आता तो आपण चांगला तेलात परतून घ्यायचा आहे कढईमध्ये. आपला काळा मसाला आहे, चांगला परतून घ्यायचा आहे. लो फ्लेम करत चांगला मसाला परतून झाला पाहिजे. मसाल्याला कचवटपणा बिलकुल नाही पाहिजे, मग तर रश्श्याला वेगळीच टेस्ट येते खोबऱ्याची. खोबऱ्याचा कच्चा असेल तर त्याच्यामुळे चांगला आपण त्याला पहिलं परतून घ्यायचं आहे. लो फ्लेमवर हाय फ्लेमवर करत हे परतायचं. मसाल्याला मीठ लागलं पाहिजे काळ्या वाटणाला, म्हणून आपण त्याच्यामध्ये मीठ घालणार आहोत. मग तो चांगला परतला जातो, त्याच्यातला कांदा खोबरा चांगला परतला जातो. इथं मसाला परतून झालेला आहे. मी त्याला साईडला घेतलं आणि मध्ये तेल टाकलं आहे आपल्याला तिखट घालण्यासाठी. ते चांगलं परतून होतं म्हणून मग मी परत तेल घातलेलं आहे त्याच्यामध्ये.
इथं मी घेतले हळद, काळा मसाला आणि लाल तिखट. घरचा काळा मसाला आहे आणि लाल तिखट घेतलेला आहे. एवढंच मसाले लागतात ह्याच्यासाठी. आता ते मी तेलात चांगलं परतून घेणार आहे, जेणेकरून मसाला पण अशी मसाल्याची आफ्टर फ्लेवर येत नाही जर तो तेलात परतून घेतला चांगला पद्धतीत. तुम्ही वेगळ्या कढईत पण मसाला परतून ह्याच्यामध्ये ॲड करू शकता, पण मी असं केलेलं आहे सिंपल पद्धत. तर तो पूर्ण वाटणाला मिक्स करून घ्यायचा मसाला. मीठ आपण आधीच टाकलं होतं, त्याच्यामुळे मी मीठ आता टाकलेलं नाही आहे. आता आपण चि-, आपलं चिकन शिजलेलं आहे कुकरमधलं. ह्या पद्धतीत बघा पूर्ण चिकन शिजवून घ्यायचं आहे. आता आपण तोच कुकर गॅसवर ठेवणार आहे आणि परतलेला मसाला त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. परतलेला मसाला त्याच्यामध्ये ॲड केला की त्याला चांगलं उकळून द्यायचं, ॲटलिस्ट दहा मिनटं तरी, तर त्या रशाला चांगली चव येते. पूर्ण हलवून घ्यायचा. पूर्ण उकळला की तुम्ही नंतर बघा त्याला इतका छान कलर येतो आणि छान प्रकारे तरी पण येते. नंतर तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता, तुमच्या आवडीनुसार पाणी ॲड करू शकता त्याच्यामध्ये. तुम्ही बघू शकता इथं किती मस्त रशाला कलर आलेला आहे, तरी पण किती छान पद्धतीत आलेली आहे. आता मी मस्त बाजरीची भाकरी चुरून घेतीये, त्याच्याबरोबर रस्सा मिक्स करून चुरून ट्रेडिशनल पद्धतीत आता मी ते खाणार आहे. तुम्हाला पण असं नक्कीच आवडत असेल. तर मी लेग पीस घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता किती टेम्पटिंग दिसतोय तो लेग पीस. आता मी त्याच्यामध्ये रस्सा ॲड करते बाजरीच्या भाकरीमध्ये, तो मस्त चुरून मी आता खाणार आहे. अशाच नवीन नवीन रेसिपीच्या व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.
Wow!